खऱ्या अर्थाने जर बघितलं तर कांदा पिकाला किती टेम्परेचर मानवतं आणि कोणत्या टेम्परेचरमध्ये हे जास्तीत जास्त आपल्याला फुगवण, कलर, आकार, चमक, वजन वाढीसाठी मदत होते, तर हे सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे. तरी पण आता परत एकदा तुमच्यासाठी मी उल्लेख करतो आहे की मित्रांनो, कांदा फुगवणीच्या अवस्थेमध्ये आपल्याला जे काही टेम्परेचर कांदा पिकाला लागणार आहे ते आहे मित्रांनो 16 डिग्री सेल्सिअस ते 25 डिग्री सेल्सिअस. जर या मापात जर टेम्परेचर असेल तर आपल्या कांदा पिकाला मानवतं आणि प्रॉपर फुगवण, कलर, आकार, चमक आणि वजन आपल्याला कांदा पिकाचं मिळतं मित्रांनो. परंतु या ठिकाणी जानेवारी महिन्यापासूनच टेम्परेचरमध्ये वाढ झालेली आहे आणि त्या कारणामुळे आपल्याला यावेळेस थोडं जपून आणि प्रॉपर मॅनेजमेंट करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे तेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहतात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपला कांदा 45 किंवा 50 दिवसाचा असेल तर या अवस्थेमध्ये आपल्याला असं म्हणता येईल की कांदा प्रॉपर गर्भधारणेच्या अवस्थेत असतो. म्हणजेच त्याचा जो काही कांदा बनण्याची अवस्था असते त्या अवस्थेत हा कांदा आलेला असतो आणि त्यावेळेस या कांद्याला फॉस्फरस, पोटॅश, बोरांची लेवल वाढवणं फार गरजेचं असतं मित्रांनो. सोबतच आपल्याला जैविक आणि अजैविक ताण हे कमी करण्यासाठी त्याच्यासोबत आपल्याला सीवीड असेल किंवा सिलिकॉन बेस एखादा टॉनिक असेल ते पण घेणं फार गरजेचं आहे. त्यासाठी कोणती फवारणी केल्याने जास्त फायदा होणार आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. तर यासाठी मित्रांनो, जर आपला कांदा 45 दिवसाच्या समोर असेल तर त्यासाठी आपल्याला वापरायचं आहे टाटा या कंपनीचं ॲक्वाफर्ट आहे, जे की ग्रेड आहे आणि या ग्रेडमध्ये 5 11 35 5 म्हणजेच नत्र, स्फुरद, पालास आणि विशेष म्हणजे सल्फर आहे मित्रांनो. तर यामध्ये सल्फर असल्यामुळे हे जे कांदा पीक आहे या कांदा पिकाला सल्फर म्हणजेच गंधक या अन्नद्रव्याचं महत्व खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये फॉस्फरस लेवल पण आहे, पोटॅश लेवल पण आहे. आपल्याला या ठिकाणी कांदा बनण्यासाठी आणि कांदा फुगवणीसाठी या दोन्ही गोष्टीसाठी या प्रोडक्टचा वापर होणार आहे आणि सोबतच आपल्याला हरितद्रव्याचं प्रमाण वाढीसाठी सुद्धा या ठिकाणी वापर होणार आहे मित्रांनो. या प्रोडक्ट सोबत तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो सीलाइट, ज्यामध्ये सायटोकायनाइन बेस सीवीड आहे आणि या प्रोडक्टमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आहे. जर आपण या अवस्थेमध्ये हे प्रोडक्ट जर वापरलं तर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता सुद्धा भरून निघणार आहे. सायटोकायनाइन असल्यामुळे तुम्हाला साईजसाठी सुद्धा मदत होणार आहे आणि विशेष म्हणजे सीवीड आहे तर जे काही झाडावरती आता वाढलेलं टेम्परेचर असल्यामुळे झाडावरती जो काही ताण येतो आहे ते ताण कमी करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मदत होणार आहे मित्रांनो. जर आपण हे दोन्ही प्रोडक्ट जर घेतलं एकत्र आणि याची फवारणी जर आपल्या पिकावरती आपण करत असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कांदा पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल दिसून येणार आहे, जे की तुमची मांड तर बनणारच आहे, फुटवा तर निघणारच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा बनण्यासाठी आणि त्याची साईज होण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे मित्रांनो. आणि या दोन्हीही प्रोडक्ट सोबत तुम्हाला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक असे दोन घटक घ्यायचे आहे मित्रांनो. जर आपल्या कांदा पिकामध्ये पिवळा मावा जर आपल्याला दिसून येत असेल तर त्यासाठी आपण लिसेंटा घेऊ शकता मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल असे दोन्ही घटक मिळतात, ज्यामुळे आपल्याला चांगलं कंट्रोल मिळतं. आणि सोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि हे बुरशीनाशक जे आहे आपण कोणतंही घेऊ शकता, ज्यामध्ये बाविस्टीन असेल, M45 असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक आपण घेऊन या चारही प्रोडक्टची जर फवारणी केली तर 100% आपल्या कांदा पिकाला खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होणार आहे मित्रांनो. यानंतर मी तुम्हाला दुसरी जी फवारणी सांगतो आहे ही फार महत्वाची ठरणार आहे मित्रांनो, जे की तुम्हाला जवळपास तुमचा कांदा हा 60 दिवसाचा असेल किंवा 75 दिवसाचा असेल किंवा 80 दिवसाचा असेल, या ड्युरेशन मध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. तर जेव्हा आपला कांदा या अवस्थेत असेल तेव्हा म्हणजेच काय, तर तुम्हाला प्रॉपर फुगवण, कलर, आकार, चमक, वजन वाढीसाठी या फवारणीचा तुम्हाला फायदा होणार आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्या कांदा पिकाच्या मांडामध्ये जे काही रस आहे ते पूर्ण खाली उतरून आपला कांदा पोसल्या जाणार आहे आणि त्यामुळे प्रॉपर आपल्याला फुगवण, कलर, आकार, चमक, वजन वाढीसाठी या ठिकाणी मदत होणार आहे मित्रांनो. आणि त्यासाठी आपल्याला वापरायचं आहे मित्रांनो पीके मोर, ज्यामध्ये ऑक्साईड स्वरूपातील फॉस्फरस, पोटॅश आणि बोरॉन हे कॉम्प्लेक्स अन्नद्रव्य या ठिकाणी आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे या प्रोडक्टची जे काही ग्रहण करण्याची क्षमता आहे ते 100% आहे मित्रांनो, ऑक्साईड स्वरूपात असल्यामुळे. आणि विशेष म्हणजे यासोबत तुम्हाला सिलिकॉन घ्यायचा आहे. आता सिलिकॉन म्हणजे हा तुमच्या जैविक आणि अजैविक ताणाला दूर करण्यासाठी खूप महत्वाचा रोल बजावणार आहे मित्रांनो. जसं जसं टेम्परेचर वाढतो आहे तसं आपल्या कांदा पिकावरती खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी ताण पडतो, कारण पानाच्या वाटे म्हणजेच पात्यांच्या वाटे या ठिकाणी बाष्पीभवन खूप जोरात होतो आणि हे बाष्पीभवन थांबवून सोबतच जे काही ताण आहे जैविक आणि अजैविक हे दोन्ही ताण कमी करण्यासाठी आपल्याला सिलिकॉनचा वापर करायचा आहे मित्रांनो. त्याचे फायदे म्हणजे असे आहे, ही जे पात आहे या पातीवरचा जो काही लेअर आहे एक प्रकारचा कोट तयार होतो मित्रांनो, ज्यामुळे पात्याची जी काही क्वालिटी आहे ती जाड होते, रफ होते, त्यासोबतच हरितद्रव्याचं प्रमाण वाढते, त्याच्यामुळे काळोखी वाढते आणि या झाडाची रोग प्रतिकार शक्ती वाढते मित्रांनो. जर रोग प्रतिकार शक्ती वाढत असेल तर नक्कीच आपला कांदा या जैविक आणि अजैविक ताणासोबत लढण्यासाठी सक्षम आहे. आता जैविक म्हणजे काय तर मित्रांनो किडींचा प्रादुर्भाव आणि अजैविक मध्ये बदलतं वातावरण, ज्यामध्ये खास करून टेम्परेचर. तर अशा वेगवेगळ्या गोष्टींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला सिलिकॉन घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला मी तिसरी फवारणी सांगतोय, जे की शेवटच्या फेजमध्ये, ज्यामध्ये आपल्याला 48-47 ही ग्रेड घ्यायची आहे मित्रांनो, ज्यामध्ये फॉस्फरस पण आहे, पोटॅश पण आहे, परंतु हायर कॉन्सन्ट्रेशन आहे. ते 500 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. आणि या प्रोडक्ट सोबत आपल्याला काय करायचं आहे की बोरान सुद्धा घ्यायचं आहे. जर आपण हे दोन्ही प्रोडक्ट जर घेतलं एकत्र आणि याची फवारणी जर आपल्या पिकावरती आपण करत असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कांदा पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल दिसून येणार आहे. सोबतच आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आपण वापरू शकता. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या कांदा पिकावरती फवारणी घेतली तर 100% आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये आपल्या कांदा पिकाला आपल्याला डेव्हलप करता येणार आहे आणि जे काही गोलटी आपल्याला निघणार आहे त्याची संख्या कमी होऊन जे प्रॉपर साईज पाहिजे ती साईज मिळण्यासाठी या तिन्ही फवारणीचा तुम्हाला फायदा होणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून आवाहन करू इच्छितो मित्रांनो की या फवारणीने तुम्हाला खरंच तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. आणि मी जे तुम्हाला ॲक्वाफर्ट सांगितलेलो आहे टाटा कंपनीचं, त्यामध्ये सल्फर पण आहे आणि सल्फर हा टिकवणूक क्षमता म्हणजे आपण जे साठवण करतो, साठवण केल्यानंतर जे टिकण्याची क्षमता असते तर ती क्षमता वाढीसाठी सुद्धा सल्फर काम करतं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पिकावरती फवारणी घ्यायची आहे. नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.